आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा मुख्याध्यापकांच्या संदर्भातला आहे, सोबतच उन्हाळी सुट्टीच्या पार्श्वभूमीवर आहे. मुख्याध्यापक यांना उन्हाळी सुट्टीच्या कालावधीत वाहन भत्ता अदा करण्याच्या अनुषंगाने एक महत्त्वाचं पत्र हे एका जिल्ह्याचं आपल्या समोर आलेलं आहे. या पत्राचा नेमका आशय काय आहे, पत्रामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या माध्यमातून करतो आहे. याशिवाय शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय, परिपत्रके, शिक्षक भरती आणि शिक्षकेतर कर्मचारी भरती या अनुषंगाने अधिक माहिती हवी असल्यास प्लेलिस्ट उपलब्ध आहे, त्याचाही उपयोग आपण करू शकता. आता आपण हे पत्र कोणत्या जिल्ह्याचं आहे आणि या पत्राचा आशय काय आहे ते जाणून घेऊया. हे पत्र आहे शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद परभणी यांचं आणि हे पत्र माननीय गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती यांना पाठवलेलं आहे. अर्थात परभणी जिल्ह्याच्या अनुषंगाने हे पत्र आहे, हे आपण पुन्हा एकदा या ठिकाणी लक्षात घ्यावं लागेल. सात पाच दोन हजार चोवीस हे पत्र असून या पत्राचा विषय आहे मुख्याध्यापक यांना उन्हाळी सुट्टीच्या कालावधीतील वाहन भत्ता अदा करण्याबाबत आणि तीन महत्त्वाचे संदर्भ आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आता आपण हे पत्र जाणून घेऊया. वरील विषयी संदर्भीय पत्र क्रमांक एक अन्वये शासकीय कर्मचाऱ्यांना वाहतूक भत्ता लागू करण्यात आलेले आहे. महाराष्ट्र नागरी सेवा सुधारित वेतन नियम दोन हजार एकोणवीस अन्वये राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना दिनांक एक एक दोन हजार सोळा पासून सुधारित वेतन स्तर लागू करण्यात आलेला आहे. त्यानुसार राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना मंजूर केलेला वाहतूक भत्त्याच्या दरात संदर्भ क्रमांक दोन अन्वये सुधारणा करण्यात आलेली आहे. संदर्भ क्रमांक तीन अन्वये महाराष्ट्र राज्य अपग्रेड मुख्याध्यापक महासंघ जिल्हा शाखा परभणी यांनी उन्हाळी सुट्टीच्या कालावधीत वाहतूक भत्ता कपात केल्याबाबत या कार्यालयास कळवून कपात करण्यात आलेला वाहतूक भत्ता शासन निर्णयानुसार मुख्याध्यापकांना मिळण्याबाबत विनंती केलेली आहे.
करिता जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये काम करणाऱ्या अपग्रेड मुख्याध्यापकांना उन्हाळी सुट्टीच्या कालावधीत माहे मे दोन हजार दहा पासून कपात केला जात असलेला वाहतूक भत्ता संदर्भीय शासन निर्णय क्रमांक एक व दोनच्या तरतुदीच्या अधीन राहून लागू करण्यात येत आहे. तरी ज्या मुख्याध्यापकांचा उन्हाळी सुट्टीमध्ये वाहतूक भत्ता कपात करण्यात आलेला आहे त्यांना तात्काळ वाहतूक भत्त्याची रक्कम फरकासह अदा करण्यात यावी. तसेच माहे मे दोन हजार चोवीसच्या वेतन देयकात मुख्याध्यापकांना वाहतूक भत्ता समाविष्ट करावा, असं माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद परभणी यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. प्रतिलिपी महाराष्ट्र राज्य अपग्रेड मुख्याध्यापक महासंघ जिल्हा शाखा परभणी यांना माहितीस्तव सुद्धा या ठिकाणी सादर केलेले आहे. असं हे परभणी जिल्ह्याचं पत्र आहे. परंतु या पत्रातले जे संदर्भ आहे ते अत्यंत महत्त्वाचे असे आहे. वित्त विभागाचे दोन शासन निर्णय क्रमांकासह आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. या सर्व पार्श्वभूमीवर मुख्याध्यापकांना उन्हाळी सुट्टीच्या कालावधीत वाहन भत्ता अदा करण्याच्या अनुषंगाने या पत्राच्या माध्यमातून स्पष्टताही आलेली आहे. हे संपूर्ण पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.